नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उध्दव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश झालेले आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या नेत्यांनी पक्षप्रवेश केला आहे, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे बुलढाणा जिल्ह्यातून. या ठिकाणी मेहकर विधानसभेतील माजी सरपंच डॉक्टर शेषराव बदर, नागेश शिंगणे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तर दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे नागपूरमधील रामकृष्ण लांडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद दुप्पट वाढली आहे. जे लोक म्हणायचे उद्धव ठाकरे संपले, त्यांची शिवसेना संपली, त्यांच्यासाठी ही सणसणीत चपरांग आहे. ठाकरेंचे आमदार, खासदार, नगरसेवक, पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव जरी शिंदेंनी घेतलं असलं तरी मुंबई शिंदेंना ठाकरेच वरचढ ठरले आहे. त्यामुळे लोकांचा ठाकरेवर विश्वास वाढला आहे. त्यामुळेच पुन्हा एकदा लोक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.